नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे रक्त कमी होण्याची कारणं, कोणते पदार्थ खाल्ल्याने रक्त कमी होते आणि रक्त वाढवण्यासाठी कोणते पदार्थ, फळं, पालेभाज्या इत्यादी गोष्टी खायला पाहिजे. तर आधी बघूया रक्त कमी होण्याची कारणं. जास्त चिंता, काळजी, शोक, दुःख, जागरण, अतिपरिश्रम, अधिक उपवास, दिवसा जास्त वेळ झोपणे, उन्हात किंवा आगीजवळ काम करणे इत्यादी कारणांमुळे शरीरात रक्ताची कमतरता होते. तर आता बघूया कोणते पदार्थ खाल्ल्याने शरीरात रक्ताची कमी होते. त्यामध्ये आहे बटाटा, हुलगे, मोहरी, उष्ण प्रकृतीचे पदार्थ, शिळे अन्नपदार्थ, लाल मिरची, गरम मसाले, अति तिखट पदार्थ, बेकरीचे पदार्थ, फास्ट फूड, जंक फूड, चहा, कॉफी, कोल्ड ड्रिंक्स इत्यादी खाणे टाळावे. आता आपण बघूया रक्त झटपट वाढवण्यासाठी कोणते पदार्थ खायला पाहिजे. नंबर एक, नाचणी, राजगिरा, खजूर, अंजीर, बदाम, खारीक खाल्ल्याने रक्त झटपट वाढते. नंबर दोन, संत्री, मोसंबी, आंबा, पपई, द्राक्षे, अंजीर, जर्दाळू, आवळा, केळी ही फळे रक्त वाढवतात. नंबर तीन, पालक, मेथी, शेवगा, चवळी, दुधी या भाज्या रक्त वाढवतात. नंबर चार, डाळिंब खाल्ल्याने रक्त झटपट वाढते. नंबर पाच, बीट खाल्ल्याने रक्त वाढण्यास मदत होते. नंबर सहा, रात्री जेवणानंतर मूठभर कच्चे शेंगदाणे गुळासोबत खावेत. नंबर सात, तीळ पाण्यात दोन तास भिजवावेत. हे भिजलेले तीळ वाटून मधात मिसळून खावेत. रक्ताची कमतरता दूर करणारा हा घरगुती उत्तम उपाय आहे. नंबर आठ, सोयाबीन खाल्ल्याने रक्त वाढते. नंबर नऊ, कोबी, फ्लावर, कांद्याची पात या भाज्या रक्त वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतात. नंबर दहा, मोड आलेले कडधान्य खावीत. नंबर अकरा, सफरचंद खाल्ल्याने रक्त वाढते. नंबर बारा, सफरचंद व बीटाच्या ज्यूसमध्ये चमचाभर मध टाकून प्या, रक्त वाढते. नंबर तेरा, नाश्त्यात एक दोन उकडलेली अंडी खावी. नंबर चौदा, हिरव्या पालेभाज्या खाव्यात. नंबर पंधरा, टोमॅटो खाल्ल्याने रक्ताची कमी दूर होते. नंबर सोळा, गाजर किंवा गाजराचा रस प्यावा, मात्र आतला पिवळा भाग खाऊ नये. नंबर सोळा, चहामध्ये गवती चहा, दालचिनी, बडीशेप समप्रमाणात टाकावे. हा चहा रक्त वाढवतो.
नंबर अठरा, सूर्यप्रकाशात बसल्याने देखील शरीरात रक्त वाढण्यास मदत होते. नंबर एकोणावीस, अंघोळ गरम पाण्याऐवजी कोमट किंवा थंड पाण्याने करावी. नंबर वीस, भिजवलेले मनुके खावेत. नंबर एकवीस, सूर्यफुलाच्या बिया खाव्यात. नंबर बावीस, नारळ पाणी प्यावे. नंबर तेवीस, रात्री झोपताना हळदीचे दूध पिणे रक्तवाढीसाठी हितकारक आहे. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये बघितलं रक्त कमी होण्याची कारणं, कोणत्या पदार्थ खाल्ल्याने रक्त कमी होतात आणि महत्त्वाचं म्हणजे रक्त वाढवण्यासाठी कोणते पदार्थ खावेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा मस्त, रहा स्वस्थ.